हात थरथर कापतोय, कमरेला बेल्टचा आधार दिलाय, शरीर साथ देत नाहीये, तरी सुद्धा संघर्ष योद्ध्याच्या मुखामध्ये शब्द आहेत, माझ्या तब्येतीपेक्षा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य महत्वाचं आहे. ठरलेले कार्यक्रम योग्य वेळेतच होणार आहे, मी मेलो तरी बेहत्तर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange पाटलांची पाच अमरण उपोषण झाली. शरीर प्रचंड थकलाय, शरीराची झीज झाली आहे, पण तरी सुद्धा मराठा आरक्षणाचा हा लढा पाठीमागे पडू नये त्यासाठी manoj jarange पाटलांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा काढला. अमरण उपोषण स्थगित केलं आणि त्याच्यानंतर दोन चार दिवसानं सात ऑगस्टला हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू होणार होता. दौरा सुरू होण्या अगोदरच jarange पाटलांची तब्येत खराब होती. दोन वेळा त्यांना दवाखान्यात दाखवण्यात आलं. त्यानंतर सुद्धा jarange पाटलांची तब्येत मात्र काही सुधारली नाही. शेवटी jarange पाटलांना घरीच एक सलाईन सुद्धा लावली गेली. अमरण उपोषणामुळे jarange पाटलांचं शरीर आता त्यांना साथ देत नाही. वारंवार jarange patil या सगळ्या गोष्टी स्पष्ट करतायत, आता मला माझं शरीर साथ देत नाहीये, पण तरी सुद्धा हा लढा मला अर्ध्यात सोडायचा नाही असं म्हणत हा संघर्ष योद्धा या लढ्याला सुरुवात करतो. पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू केला. अगोदर सलाईन लावून हा संघर्ष योद्धा पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला गाडीत बसला. सात ऑगस्टला सोलापूरमध्ये मराठा बांधवांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आठ ऑगस्टला सांगलीमध्ये सुद्धा मराठ्यांची शांतता जनजागृती रॅली झाली. नऊ ऑगस्टला कोल्हापूरमध्ये कोल्हापूरकरांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद देत मराठ्यांचं हे वादळ तितक्याच ताकदीनं पेलायचं काम केलं. मात्र दहा ऑगस्ट सातारा इथं शांतता रॅली आणि जनजागृती या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये संबोधित करत असताना jarange पाटलांना थरकाप सुटू लागला. सातारामध्ये मराठा आरक्षण रॅली झाली. जमलेल्या मराठा बांधवांना संबोधित करत असताना jarange पाटलांना कमरेचा त्रास सुरू झाला. त्याचबरोबर अशक्तपणामुळे शरीर थरथर कापत होतं आणि jarange patil स्टेजवरच खाली बसले. हात थरथर कापतोय, कोणीतरी हातात पाण्याची बाटली आणून दिली आहे. एक घोट पाणी पिऊन संघर्ष योद्धा तसाच बाजूला निघालाय. jarange पाटलांसाठी डॉक्टर तिथं उपस्थित झाले. jarange पाटलांच्या तपासण्या झाल्या. jarange पाटलांची तब्येत साथ देत नाहीये. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याची गरज आहे अशा पद्धतीचं सुचवलंय, पण तरी सुद्धा त्या दिवशी संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांच्या ओठावर शब्द आहेत, माझ्या तब्येतीपेक्षा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळं पुढं जे नियोजन ठरलंय, अकरा ऑगस्टला पुणे, बारा ऑगस्टला अहिल्यानगर आणि तेरा ऑगस्टला नाशिक इथं या जनजागृती सोहळ्याची समाप्ती होणार आहे. त्यासाठी हे सगळं नियोजित कार्यक्रम नियोजित वेळेत पार होणार आहेत आणि jarange पाटलांनी हा दिलेला शब्द सुद्धा पाळला. तब्येत साथ देत नसली तरी सुद्धा तितक्याच दणक्यात jarange patil अकरा ऑगस्टला पुण्याच्या या शांतता रॅलीमध्ये सहभागी झाले. बारा ऑगस्टला म्हणजे आज अहिल्यानगर इथं कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि उद्या तेरा ऑगस्टला नाशिक इथं या दौऱ्याचा समारोप होणार आहे. jarange पाटलांसारखा योद्धा खरंच मराठा समाजात जन्माला आला हे मराठा समाजाचं भाग्यच म्हणावं लागेल. स्वार्थासाठी पैसे मिळवण्यासाठी समाजाला उघड्यावर टाकणारे कितीतरी लोक तुम्ही पाहिले असतील, मात्र समाजासाठी स्वतःच्या जीवाचं रान करणारा हा संघर्ष योद्धा म्हणजे manoj jarange patil.